नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी एक आदत अनेक बैल एक दिवसा अनेक बैल हे मैदान पार पडत आहे. श्री काळभैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य bailgada शर्यत एकसळ एकसळ येथे bailgada शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल एक दिवसा अनेक बैल या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस बाईक गाडी आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 41,000 आहे आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. मंडळी, आजच्या एकसळ मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके ट्रिपल हिंद केसरी गौतम भाई काकडे यांचा आदत किंग नखऱ्या आजच्या एकसळ मैदानामध्ये पळाला. ट्रिपल हिंद केसरी गौतम भाई काकडे यांचा आदत किंग नखऱ्या नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, नखऱ्यासोबत कोण पळालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळी, आजच्या एकसळ मैदानामध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतम भाई काकडे यांचा आदत किंग नखऱ्या गट क्रमांक 3मध्ये पळाला. आदत गट क्रमांक 3मध्ये आणि आदत किंग नखऱ्यासोबत पळाला बादल. मंडळी, बादल आणि आदत किंग नखऱ्या गट क्रमांक 3मध्ये पळाले आणि चांगल्याच जबरदस्त वेगाने पळाले, पण त्यांची कालांतराने आजच्या एकसळ मैदानामध्ये गट क्रमांक 3मध्ये हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक 3 आदत गट क्रमांक 3मध्ये एकसळ मैदानामध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे यांचा नखऱ्या आणि त्याच्यासोबत पळाला बादल हे कसे पळाले तुम्ही गट क्रमांक 3मध्ये बघू शकता. तर व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये ट्रिपल हिंद गौतम भैय्या काकडे यांचा नखऱ्या आपल्याला कमबॅक करताना दिसेल. तर धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून ठेवा.